मी ऋषिकेश अनिल चव्हाण, राहणार प्लॉट नंबर शहाऐंशी, देवचंद नगर, गोळीबार टेकडी, धुळे. तेरा दिनांक नऊ दोन हजार पंचवीस रोजी माझ्यावर रात्री सुमारे आठ वाजेला प्रशांत भाऊ बागुल यांचेवाले साथीदार अजय बाग यांचा मुलगा अजय बागुल, मानस बागुल, संजय बागुल आणि बोधानंद मोरे, गोलू मोरे आणि शुभम आणि इतर साथीदारांनी पहिले मला चौकात फाईटने, रॉडने, चाकूचा घाव दाखवून मला मारले. नंतरून माझ्या घरात घुसले आणि माझ्या घराचे तोडफोड करताना माझ्या वाईफलासुद्धा खांद्यावर रॉड मारला. त्याच्यानंतर माझ्या बायकोला इकडे अश्लील तरीकेने हात लावला, शिवीगाळाचा प्रयत्न केला. माझ्या बायकोची सोन्याची पाच ग्रॅमची चैन आणि काही घरात कॅश होती पाच हजार रुपये, तीसुद्धाही त्यांनी लंपास केलेली. माझ्या घराची गाडीसुद्धा पूर्णपणे तोडफोड करून टाकलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी मा आणि खाली उभं राहून प्रशांत बागुल आणि त्याचीवाली बायको नगरसेविका योगिताताई प्रशांत बागुल या म्हणता, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, आम्ही नगरसेवक या पदाचा चुकीचा वापर करतायत ते आणि हे पी आय आणि एस पी हे माझ्या खिशात राहता, तुम्हाला जे करायचं ते करून घ्या आणि याला आज मारून टाका. म्हणजे मला जीवे ठारणे ठार मारण्याचा प्रयत्न करत होते ते आणि माझ्या बायकोचा विनयभंग करण्याचा पण प्रयत्न केला आहे त्यांनी अश्लील तरीकेने. अजय बागुल आणि मानस बागुल, गोलू आणि बोधानंद आणि तो भावेश म्हणून मुलगा याने वाईट हात लावलेत माझ्या बायकोला, कुठे सांग घाणघाण शिव्या दिल्या आहेत आई बहिणीवरून. अशा प्रकारे हे रात्री आठ ते अकराच्या दरम्यान झालेलं आहे. तसेच हे जे कारण त्यांनी सा- एक हे ना सु मागच्या वादातून यांनी मला चौकात अडवले, मागच्या कारणांवरून यांनी मला मारलं, म्हणून या पूर्ण त्यांनी असा प्रकार माझ्या घरावर बॅड हल्ला केलेला आहे. आज हिरे मेडिकल इथे मला ॲडमिट होऊन तीन दिवस झालेले आहे, पण आजही मला पोलीस ऑफिसर म्हणून माझेवाले जबाब घ्यायला कोणी आलेलं नाही आहे. मला एस पी साहेबांना विनंती आहे की अशा प्रकारे जे गुंडागर्दी होत आहे यांच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी आणि मला केस नोंदवून घ्यावी, ही नम्र विनंती.
हां, काय झालं मावशी रात्री?
रात्री अचानक आले सगळे सगळे आले सगळे सगळे मध्ये घुसले, दरवाजा तोडला. ते सुनेला बी म- लागलं इथं खांद्याला लागलं आणि त्यालाही मारलं. त्याला तर चौकात पहिले अजून आधी मारून घेतलं आधी, नंतर परत आले इथे त्या पंधरा दहा पंधरा जण आले.
कोणी मारलं?
अजय बागुल, मानस बागुल, इकडं वरती हंसराज मोरे, बोधानंद मोरे, येव मोठे मोठे दगड घेऊन इथं घरात पण फेकत होते.
ठीक.
हां.